आज आपण मकर संक्रांति स्पेशल एकदम कुरकुरीत आणि एकदम खुसखुशीत अशी तीळ पापडीची रेसिपी पाहणार आहोत. तर Til chikki तर आपण बनवलेलीच असते, परंतु त्यापेक्षाही एकदम पातळ आणि कुरकुरीत ही तीळ पापडी बनते. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. अजिबात जास्त मेहनत न करता फक्त दोन साहित्यामध्ये आज आपण ही एकदम पातळ आणि कुरकुरीत तिळाच्या पापडीची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर एकदम कुरकुरीत तीळ पापडी बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे एक वाटीभर तीळ. हे वाटीचं प्रमाण झालं आणि वजनी म्हणाल तर 150 ग्रॅम आणि 150 ग्रॅमच आपल्याला इथे चिक्कीचा गूळ घ्यायचा आहे. इथे साधा गूळ आपल्याला ही तीळ पापडी बनवण्यासाठी घ्यायचा नाही, नाहीतर काही वेळानंतर आपली जी चिक्की आहे ना कुरकुरीत न होता नरम पडते किंवा तिला ओलावा सुटतो. त्यासाठी शक्यतो आपल्याला साधा गूळ न घेता चिक्कीचा गूळ घ्यायचा आहे. एक चमचाभर आपल्याला साजूक तूप लागणार आहे. आता ही चिक्की बनवण्यापूर्वी आपल्याला काही पूर्वतयारी करायची आहे. तर या ठिकाणी मी इथे फूड रॅप पेपर घेतलेला आहे किंवा तुम्ही बटर पेपर घेऊ शकता. जर तुम्ही या ठिकाणी बटर पेपर वापरणार असाल ना, त्याला छान असं तेल किंवा तूप आपल्याला एकदम चपचपीत लावायचं आहे, नाहीतर आपण जे चिक्कीचं मिश्रण यावरती घालू ना ते याला चिपकेल किंवा चिक्की आपण डिमोल्ड करू तेव्हा सर्व जो कागद आहे त्या चिक्कीला चिकटण्याची शक्यता असते. त्यासाठी शक्यतो फूड रॅप पेपर असेल तर तुम्ही तो वापरू शकता किंवा बटर पेपर घेऊ शकता. फक्त त्याला तेल किंवा तूप जास्त लावायचं आहे. आता इथे कढाईमध्ये आपल्याला जे तीळ आहे ना अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तीळ छान भाजले गेले की लगेचच साईडला काढून घेऊया आणि जो गूळ आहे ना त्याचा पाक तयार करून घेऊया. त्यापूर्वी यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घातलं आणि जो चिक्कीचा गूळ आहे तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आता हा चिक्कीचा गूळ थोडासा चिकट असतो, त्यामुळे थोडासा याला मेल्ट व्हायला सुद्धा थोडा जास्त वेळ लागतो. गॅस आपल्याला अगदी मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला हा जो गूळ आहे ना छान असा याचा पाक तयार करायचा आहे. आता पाक कसा तयार करणार आहोत तर एकदम कडक पाक आपल्याला या ठिकाणी तयार करायचा आहे. तर यामध्ये पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही, नाहीतर आपली चिक्की कुरकुरीत न होता सॉफ्ट बनेल. त्यासाठी हा जो गूळ आहे आपल्याला छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. आता शिजत आला की नाही ते आपल्याला अगदी 2-2 मिनिटाला चेक करायचं आहे. इथे मी साधं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 2-3 थेंब टाकून घेतले आणि हा जो पाक आहे हा आपल्याला चेक करून पाहायचा आहे. तर हा आपल्याला एकदम कडक पाक तयार करायचा आहे. आता हा जो पाक आहे ना अगदीच नरम आहे, जेलीसारखा आहे, याला अजून आपल्याला शिजवावं लागणार आहे. आता जो पाक आहे ना तो आपल्याला कमी गॅसवरती शिजवायचा आहे. 2 मिनटं झालेली आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने ह्या ज्या पाकाची गोळी आहे ना ती तयार झाली पाहिजे. अगदी टणकन अशी पाण्यामध्ये ती टाकल्यावर तिचा आवाज झाला पाहिजे, तेव्हा समजायचा आपला जो पाक आहे ना व्यवस्थित शिजला गेलेला आहे. जर हा पाक व्यवस्थित शिजला नाही तर आपली जी चिक्की आहे ना ही खाताना दाताला चिकटेल. त्यासाठी पाक व्यवस्थित शिजणं फार गरजेचं आहे. आता हा पाकसुद्धा छान व्यवस्थित शिजला गेलेला आहे आणि गुळाचा रंग तर अगदी डार्क ब्राऊन झालेला आहे, म्हणजे आपला पाक अगदी परफेक्ट झालेला आहे. आता लगेचच यामध्ये फटाफट आपण जे भाजलेले तीळ आहे ते मिक्स करायचं आहे. हे मिश्रण तुम्हाला पातळ दिसत असेल, परंतु असंच मिश्रण आपल्याला तीळ पापडीसाठी लागणार आहे. गॅस बंदच केलेला आहे आणि हे मिश्रण मी मिक्स केलेलं आहे. आता लगेचच आपण याची तीळ पापडी बनवून घेऊया. तर हे मिश्रण तुम्हाला काहीसं अशा पद्धतीचं दिसत असेल. आता हे जे मिश्रण आहे ना पातळ असतानाच याची गुळपापडी किंवा तीळ पापडी आपल्याला बनवून घ्यायची आहे. इकोबेक जे आपले फूड रॅप पेपर आहे ते घ्यायचे आहे, त्याला छान असं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि जे मिश्रण आहे हे फटाफट चमच्याच्या मदतीने आपल्याला यावरती टाकायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. जितकं पातळ होईल तितकं पातळ आपल्याला हे लाटायचं आहे, म्हणजे आपली जी तीळपापडी आहे ना एकदम पातळ आणि कुरकुरीत तयार होणार आहे. एकदम साधी सोपी सिंपल रेसिपी आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही ट्राय केली ना तरीही परफेक्ट जमेल. फक्त ज्या सांगितलेल्या टिप्स आहे ना त्या वापरा, तरच आपली जी गुळपापडी आहे ना ती अगदी परफेक्ट होणार आहे. जशी मार्केटमध्ये मिळते ना अगदी सेम तशीच ही गुळपापडी तयार होते. एकदम पातळ अशी आपण लाटून घेऊया. जितकी पातळ होईल तितकी आपली जी तीळपापडी कुरकुरीत होणार आहे. जर या ठिकाणी ही तीळपापडी बनवण्यासाठी तुम्ही बटर पेपर वापरणार असाल तर तिला तेल किंवा तूप अगदी चांगलं लावा, नाही तर लाटल्यानंतर जो बटर पेपर आहे ना तो आपल्या तीळपापडीला चिकटेल आणि तो व्यवस्थित निघणारसुद्धा नाही. त्यासाठी शक्यतो मी तुम्हाला इथे सजेस्ट करेल अशा पद्धतीचा जो फूड रॅप पेपर असेल ना तुमच्याकडे तर उत्तम, त्यावरती ही गुळपापडी छान निघते. त्यालाही आपल्याला छान असं तूप लावून घ्यायचं आहे किंवा तेल लावून घ्यायचं आहे किंवा प्लास्टिकचा पेपर असेल तर त्यावरतीसुद्धा ही तीळपापडी छान अशी तयार होते. तर या ठिकाणी आपल्या दोन मस्त अशा ह्या पापड्या तयार झालेल्या आहे. अगदी पटापट होते. जर हे मिश्रण तुमचं आता हे पापड लाटत असताना थोडंसं थंड झालं तर काय करायचं, पुन्हा एकदा गॅसवरती ठेवायचं. गॅस एकदम कमी ठेवायचा, हलकंसं त्याला पुन्हा एकदा कोमट करायचं आणि चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. कारण मिश्रण थंड झालं ना गुळाचे धागे धागे सुटतात आणि व्यवस्थित लाटतासुद्धा येत नाही. त्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला हे हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आणि मगच ह्याच्या मस्त अशा पातळ पापड्या लाटून घ्यायच्या आहे. तर सर्व जे पापड आहे ते मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला हे डिमोल्ड करायचे आहे. अगदी सहज हे डिमोल्ड होतात, या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. मस्त हे आपले पातळ अगदी काचेसारखे पारदर्शक एकदम कुरकुरीत हे तिळाचे पापड या ठिकाणी तयार झालेले आहे. आहे की नाही एकदम सोपी रेसिपी. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही हे ट्राय केले ना अजिबात बिघडणार नाही. अगदी मस्त हे लागतात खायलाही, खूप कुरकुरीत लागतात आणि जो पाक आहे ना तो आपला व्यवस्थित झाला असल्यामुळे दाताला सुद्धा चिकटत नाही. तर सगळे जे गुळपापड आहे ना ते मी तयार करून घेतलेले आहे. आता ह्याला तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून जर ठेवले ना 1 ते 1.5 महिना अजिबात खराब होत नाही किंवा याला पाणीसुद्धा सुटत नाही. अतिशय मस्त हे गुळपापड आपले तयार झालेले आहे. तर आता एक पापड जो आहे ना तोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की आपले जे गुळपापड आहे ना ते किती कुरकुरीत तयार झालेले आहे. तर हे पहा, अगदी सहज तुटत आहे. किती पातळ ही आपली तिळाची जी पापड आहे हे तयार झालेले आहे. खाताना सुद्धा अजिबात दाताला चिकटत नाही. अतिशय सोपी ही रेसिपी आहे. तर ह्या मकर संक्रांतीला ह्या पद्धतीने तिळाचे पापड जरूर ट्राय करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू. आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.